दापोली तालुक्यातील आंजर्ले खाडीत आंजर्ले तरीबंदरच्या बाजूकडे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या वतीने नुकतीच एक जेटी बांधण्यात आली असून पहिल्याच पावसात या जेटीच्या पायऱ्यांमधील दगड वाहून गेल्यानं पायऱ्या अधांतरी राहिल्या असल्यानं ठेकेदारानं केलेल्या कामाबाबत नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.